कामरगाव येथील देशी दारूचे दुकान गावच्या 1 किलोमीटर अंतर स्थलांतरित करण्याबाबत ठाम, गावकरी उपोषणाच्या तयारीत. कामरगाव तालुका कारंजा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेत देशी दारूचे दुकान बसस्थानक परिसराच्या 1 किलोमीटर अंतराच्या बाहेर असायला हवे याबाबतचा ठराव घेण्यात आला. त्यामध्ये देशी दारू दुकानच्या स्थलांतराबाबत सर्व गावकऱ्यांनी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेच्या माध्यमातून हा ठराव दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आला. हा ठराव सरपंच साहेबराव तुमसरे यांच्या अध्यक्षतेखाली घेतला. ठरावाचे सूचक मैनुद्दीन कतुबुद्दीन सौदागर तर अनुमोदक म्हणून गौरव हरिश्चंद्र उंटवाले हे होते. गावकऱ्यांना या ठरावाची प्रत दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी देण्यात आली. परंतु अद्यापही बस स्टँड परिसरात असलेल्या देशी दारूच्या सर्व दुकानांची स्थलांतराची प्रक्रिया अद्यापपर्यंत झाली नसल्याने ही दुकाने बस स्थानक परिसराच्या 1 किलोमीटर अंतराच्या बाहेर हे दुकाने थाटावीत अशी या ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला होता व त्या पद्धतीने ठराव घेण्यात आला. परंतु या प्रक्रिया अद्यापपर्यंत सुरू झाली नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. 10 महिन्यापासून याबाबत ग्राम विकास अधिकारी यांच्याकडून कोणतीच कार्यवाही न झाल्याने सर्व ग्रामस्थ उपोषणाच्या तयारीत आहेत. तरीसुद्धा शासनाने गावकऱ्यांना उपोषणाच्या मार्गावर न जाण्यासाठी याबाबत शासनाने व संबंधित विभागाने याबाबत दखल घेऊन ग्रामस्थांच्या मागणीस साथ देऊन होणाऱ्या त्रासापासून ग्रामस्थांची मुक्तता करावी असे कामरगावातील ग्रामस्थांना वाटते. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी नारायणारू पाटील.